हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं यूट्यूबच्या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत एकदम हलका आणि नाश्ता सेंटर सारखा उपमा कसा करायचा. व्हिडिओ स्किप न करता जरूर बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर उपमा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा घ्यायचा आहे आपल्याला आणि सात आठ हिरवी मिरची मी इथे कापून घेतलेली आहे. एक कांदा मी इथे चांगला बारीक असा कापून घेतलेला आहे. कढीपत्ता घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकले तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी कढई गरम केलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगले आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. यानंतर आपण यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता जिरे यामध्ये मी एक चमचा टाकून घेतलेला आहे. थोडासा आता आपल्याला अर्धा चमचा यामध्ये मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी आपण तेलामध्ये चांगले तडतडून घेणार आहोत. आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाणे हे चांगले आपल्याला तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे. यानंतर आपण मिरच्या यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहे. आपण मी सात आठ मिरच्या इथे हिरव्या कापून घेतलेल्या होत्या, त्या यामध्ये मी चांगल्या अशा तळून घेणार आहे. आणि यामध्ये आता आपण कापलेला कांदा यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. तर ही सर्व मी सामग्री यामध्ये मी टाकून घेतलेली आहे आणि हे चांगले असे आपल्याला दोन तीन मिनिटे चांगले असे परतून घ्यायचे आहे. तर आपल्याला मिरच्या आणि कांदा यामध्ये फोडणीमध्ये चांगला असा शिजून घ्यायचा आहे, जेणेकरून नंतरून उपमामध्ये उपीट यामध्ये आपल्याला चांगलं दाताखाली लागणार नाही. यानंतर आपण यामध्ये एक वाटी रवा घेतलेला होता, तो या फोडणीमध्ये आपण चांगला असा रवा आता भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपण हा रवा चांगला असा भाजून घेणार आहोत. दोन चार मिनिटे आपल्याला रवा चांगला असा फोडणीमध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपण आता यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून घेणार आहोत. यामध्ये मी चवीनुसार आपण एक चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ हे चांगले आपण आता परतून घेऊया.
उपमा बनवताना कोणाला उपमा पिवळा हवा असतो, कोणाला पिवळा आवडतो, कोणाला सफेद आवडतो, तर जशी जशी ज्याची ज्याची त्याची चॉईस असते. तर मी यामध्ये थोडीशी हळद टाकून घेत आहे, कारण मी पिवळा उपमा बनवत आहे. तर यामध्ये मी एक चमचा हळद टाकून घेत आहे. थोडीशी किंचित आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि चांगला अशी परतून घ्यायचं आहे आपल्याला हे रव्याचं मिश्रण, जेणेकरून खूप छान असं उपमेला टेस्ट येते उपीट बनवताना आणि एकदम मऊसूत असं हे उपीट होतं. तर यानंतर आपण थोडासा को कढीपत्ता टाकून घेणार आहोत आणि हे चांगलं आता मिश्रण इथे तयार झालेलं आहे. चांगलं मी परतून घेतलेलं आहे. यानंतर आता आपण यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तर दोन वाट्याचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये पाणी ॲड करताना. तर एक वाटी रवा असेल तर त्याला दोन वाट्यांचं पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर मी दोन वाट्या यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे आणि थोडासा बारीक गॅस करायचा आहे आपल्याला, मंद आचेवर थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व उपीट आपलं व्यवस्थित होईल. आणि एकदम मोठ्या गॅसवर हे उपीट करू नका, कारण उपीट बनवताना याच्या गाठी होतील आणि छोट्या गॅसवरच हे उपीट तुम्ही चांगलं असं परतून घ्या. तर तुम्ही बघू शकता कसं छान असं हे उपीट इथे तयार झालेलं आहे आणि खूप सुंदर आणि खूप मऊसूत आणि टेस्टी हे उपीट तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे उपीट जर नक्की करून बघा आणि कसं झाले मला नक्की कमेंटमध्ये क सांगा. तर एकदम हे नाश्ता सेंटर सारखं आणि लग्नाच्या समारंभासारखं हे उपीट इथे तयार झालेलं आहे. तर मी कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी प्रमाणामध्ये तुम्हाला हे उपीट मी बनवून दाखवलेलं आहे. तर तुम्ही हे उपीट नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले मला नक्की सांगा. यानंतर मी यामध्ये थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि चांगले हे आपल्याला दोन तीन मिनिटे आपल्याला हे उपीट अशी परतून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे आपले उपीट इथे तयार झालेले आहे आणि सर्विंग डिशसाठी मी इथे उपीट तुम्हाला सर्व करून दाखवत आहे. तर हे उपीट खूप छान आणि खूप मौसूद कारण खूपच टेस्टी झालेले आहे. तर अशा प्रकारे कधी कधी कमी भूक असेल किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी आपण हे उपीट बनवू शकतो किंवा कमी भूक असेल तेव्हाही आपण हे उपीट बनवून खाऊ शकतो.
तर अशा प्रकारे हे कमी साहित्यामध्ये बनवलेलं उपीट किंवा उपमा कसा झाला हा नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट रेसिपी.